मी कोल्हापूर गगनबावडा महामार्गावर बालिंग्याजवळ उभा आहे माझ्या मागच्या बाजूला बालिंग आहे आणि या बाजूला दोनवडे आहे या दोन गावाच्यामध्ये भोगावती नदीच्या का नदीवर जो पूल आहे त्या पुलाजवळ मी उभा आहे यासाठी उभा आहे की शक्तीपीठ महामार्ग जो जाणार आहे तो पूर्वेकडून येऊन या बाजूला असणाऱ्या कनेरी मठाला जोडणार आणि तिथून तो स बुदरगडच्या दिशेने जाणार परंतु उदरगडहहून कनेरी मठाहून ज्योतिबाला जोडणारा एक उपशाखा या रस्त्याची निघणार आहे आणि ती दऱ्याचे वडगाव नंदवाड पालिंगा म्हणजे इथं येणार आणि इथून पाळली खुर्द नेतवडे गिरली आणि त्या बाजूला असणाऱ्या त्या ज्योतिबा डोंगरावर हा जाणार आता हा सारा परिसर आहे तो सगळा सखल आहे या पूर्वेकडून पश्चिमेकडं भोगावती नदी येते जी चिखलीला गेल्यानंतर तिचं रूपांतर पंजिंगीमध्ये होतं त्याचबरोबर तिकडून कासारी नदी येते या कासारी आणि भोगावती नदीला ओलांडून हा रस्ता कुंभी ज्योतिबाकडे जाणार आहे आता या ठिकाणी आपण उभा आहे समोर जो ऊस दिसतो दोन हजार एकोणीस साली या ऊसावर पंचवीस फूट पाण्याची पातळी होती म्हणजे जेमतेम मी ज्या ठिकाणी उभा आहे तेक, आ, आ, करन, न टेक टेकडीवर याला पाणी घासत होतं आता एवढा भराव हा कन्हेरी मठापर्यंत ह्या दोन्ही नद्याच्या आळा विरोधात टाकला जाणार आहे आणि फक्त नदीपात्रावर तेवढा पूर होणार त्याच्यापेक्षा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या महामार्गाला जेव्हा हा शक्तीपीठाची उपशाखा ओलांडेल खालून जाऊ शकत नाही कारण न नदीपात्र आहे गाळाची जमीन आहे म्हणजे तिथं एक उड्डाणपूल होणार म्हणजे उड्डाणपूल होणार म्हणजे त्याचा अजून भराव वाढणार म्हणजे इथं जवळजवळ जो, जो पन्नास ते पंचावन्न फूट उंचीचा डोंगरासारखा भरावा होणार आणि त्यामुळं करवीर तालुका आणि पन्हाळा तालुक्यातली विशेषतः भोगावती कारखान्याच्या परिसरातली राशिवडे जे राधानगरीमध्ये येते परीते असूर सडोली कांडगाव हळदी कोतळी महे बीड ओघे पाडळी खुर्द वाकरे सावरवाडी आरे बालिंगा दोनवडे नागदेववाडी कोपर्डे अडूर सांगरूळ कळे बामटे चिंचवडे प्रयागचिखली शिंगणापूर केरली केरले शिंदेवाडी आंबेवाडी पाडली माझगाव देवठाणे तिरपण माजनाळ बाजार घोगाव आणि पुनाळ या साऱ्या गावांनी त्या गावाच्या आजूबाजूला असणारी सगळी शेती ही जर का महिन्या महिनाभर जर का पाण्याकडे राहायला लागली तर या करवीर असेल राधानगरी तालुक्याचा पूर्व भाग असेल पन्हाळा असेल त्या भागातल्या लोकांनी शेती करायची कशी